नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र मंजिरीने जीव सोडलेला असतो आणि त्यामुळे आता तिचे आईवडील खूप रडत असतात. तेव्हा तिचा भाऊ पण येतो आणि तो पण खूप रडतो. त्यानंतर तो तिचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करतो, तर मात्र आता त्याला राया सांगू लागतो, नको खोलू, आपल्याला नाही बघायचा हिचा चेहरा, हिने आपल्याला सोडून गेली आहे, हिने आपल्याला वचन दिलं होतं की ही जाणार नाही, पण हिने आपल्याला धोका दिला आणि ही सोडून गेली आपल्याला, असं म्हणत तो रडू लागतो. तेवढ्यात जीजी अक्का उठते आणि आता रायाला खूप मारू लागते. का नाही आणलं तू तिच्यासाठी औषध, तू एक औषध नाही आणू शकला, आणि असं म्हणून ती खूप मारू लागते. तेव्हा मात्र आता मंजिरीचा भाऊ तिला थांबवतो आणि त्यानंतर मंजिरीचे वडील म्हणतात, नको मारू त्याला, आता त्याला मारून काय उपयोग आहे, आपली लेक तर गेली आपल्याला सोडून, असं म्हणून ते सुद्धा खूप रडू लागतात. दुसरीकडे आता तो म्हणू लागतो की जीजी अक्काला वाटत असेल तर मारू द्या मला आणि तेवढ्यात त्यांचं समाधान पण होईल, पण आता मात्र मी जे शिवशंकराला वचन दिलं आहे ते पूर्ण करायला मात्र मी जाणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रायाने मात्र आता मंदिरामध्ये तांडव करण्याचं ठरवलेलं असतं. त्यानंतर शिवशंकराला दिलेलं वचन तो पूर्ण करणार असतो. भस्म आपल्या कपाळाला लावतो आणि म्हणतो की मंजिरीच्या पोटातलं विष घ्यायचं आहे मला आणि दुसरं म्हणजे त्या घोरपडेला म्हणजेच भस्मासुरालाही संपवायचं आहे, त्यासाठी तू मला ताकद दे. तेवढ्यात मात्र तिथे जय येतो आणि तो म्हणतो, संपली तुझी मंजिरी. आणि असं म्हटल्यावर आता रायाला प्रचंड राग येतो आणि तो त्रिशूळ घेतो आणि जयच्या दिशेने धावतो. त्यामुळे आता जय ही प्रचंड घाबरतो आणि तो खालीच कोसळतो. दुसरीकडे मात्र आता राया त्याला मारणारच, इतक्यात मंजिरी जोरात ओरडते आणि म्हणते की थांब राया. तेव्हा मात्र आता राया तिच्याकडे बघतो आणि ती म्हणू लागते की जयच तुझा लहानपणीचा भाऊ आहे. असं म्हटल्यावर आता राया आणि जय या दोघांनाही मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.